मी तुमचा लाडका Amol एटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांना माझ्याकडून तर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. सकाळी नवीन वर्षाचं काय तर गोडाधोडाचं म्हणून शिरा केलते. घरात न वेळ घालवता लगेच शिरा वगैरे खाऊन निघालो बघा रानात. आजचा रानातला विषय काय आहे ते रानात गेल्याशिवाय काय कळणार नाही आपल्याला. तर चला रानात आलो आणि आपल्या कामाला सुरुवात केलो. तुम्ही म्हणणार ह्यानं काय लावायला, तर दाखवतो. सर्वात आधी तर आपलं काम करून घेऊया. ते बी लावून झालेत बघा, तर दाखवतो तुम्हाला. बघू शकता हे करड्याचे बी आहे बघा. ते करडं वगैरे लावून झाल्यावर लगेच मग हरभऱ्याला पाणी चालू केलं. आता आपल्याला 4 शिवाय सुट्टी नाही म्हणलं, कारण की भावानं सकाळी 8ला लाईट येते आणि 4ला जाते बघा आमच्याकडं. त्यामुळं भावानं वाघ काय थांबत नसते. आता सारट्याला तर पाणी वळवलंय म्हणलं, हात वगैरे धुवून आता जाऊन थांबूया म्हणलं एका साईडला. तर चला म्हणलं आपला हत्यार घेऊन एका साईडला थांबूया. तर येताना दंडात पायच घसरला बघा, पडतोय का काय म्हणलं. तर तुम्हाला दाखवतो आपण कुठल्या सारट्याला पाणी वळवलंय. तर बघू शकताय बघा, इथनं एक 20 मिनिटं तर लागतंय कोपऱ्याला जायला. तेवढंच 20 मिनिटात म्हणलं जेवण करून घेऊया. मग काय वाटतं वडलो बघा पद्धतशीर. मग लगेच भावानं 4ची लाईट गेल्यानंतर आता माघारी चाललोय बघा गावात, कारण की आता आपल्याला नाईटचं एक काम आलतं. गावात आवरून कामाला चाललोय आणि त्यात फोन एक यायला बघा सारखा त्यांचा. तिथने एकदम फास्टात मध्ये पेट्रोल पंपाच्या जवळ आलोय. तेवढा आम्ही आता एजेच्या सुझुकामध्ये पेट्रोल वगैरे टाकून घेतो. तिथनं आम्हाला कामाला बी जायचं आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.